नमस्कार, NP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज दुपारची ही घटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या गेटच्या समोर छत्रपती संभाजीनगरमध्ये ही घटना घडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या गेटच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक पूर्णकृती पुतळा आहे आणि त्या पुतळ्यासमोर खाली पायथ्याशी त्या ठिकाणी सिम्बॉल ऑफ the knowledge हा बोर्ड लावलेला आहे आणि त्याला डेकोरेशन केलेलं आहे, लायटिंग वगैरे लावलेली आहे. आज एका कांबळे नावाच्या इसमाने या लायटिंगची तोडफोड केलेली आहे आणि त्या लायटिंगची तोडफोड करत असताना तिथं उपस्थित काही विद्यार्थी आणि काही लोक ज्या ठिकाणी उपस्थित होते, तर त्यांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. ताबडतोब पोलिसांना बोलवून त्याला पोलिसांच्या ताब्यातसुद्धा दिलेलं आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. कोणीही अफवावर विश्वास ठेवू नका. आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगरचे पोलीस उपायुक्त नितीन बगाटे सर आहेत, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. बघूया ते काय म्हणाले.
विद्यापीठ गेट समोर काही गोंधळ उडाला होता, नेमका काय गोंधळ उडाला होता?
एक वेडा मनुष्य थोड्या वेळापूर्वी इथे विद्यापीठ गेट समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, तिथे चुकून त्याच्याकडून जे इथे लाईट सुशोभीकरणासाठी लावण्यात आलेलं इथे डिस्प्ले आहे, तो डिस्प्ले त्याच्याकडून तुटला. तो बौद्ध समाजाचा माणूस आहे, त्याच्याकडून तुटला. त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करत आहोत.
मनोरुग्ण होता सर?
ते आता आम्ही पुढे पाहू, पण तो सध्या त्याच्याकडून ते तुटलेला आहे आणि तो बौद्ध समाजाचा माणूस आहे. विनाकारण कोणीही समाजामध्ये काही अफवा पसरवून समाजात ताणतणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये.
सर, त्यांनी मुलीवर चाकू हल्ला चढवल्याची प्राथमिक माहिती कळली.
ते आम्ही तपास करत आहोत. पुढचा जो विषय आहे तो लवकरच समोर येईल.
विद्यापीठ गेट समोर आलेला काय प्रकरण?
आज या ठिकाणी एका मनोविकृत व्यक्तीने या ठिकाणी दारू पिऊन जो डिस्प्ले होता बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ, त्याची मोडतोड करण्याचा प्रयत्न तो करत होता, परंतु काही येथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी त्याला रोखलेलं आहे व तो नशेत असल्यामुळे त्या ठिकाणी तो पडलेला पण आहे, त्याचं डोकं फुटलेलं आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे व तो बौद्ध समाजाचा व्यक्ती असल्यामुळे कोणी अफवा या शहरामध्ये पसरू नका. आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीने सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन करीत आहोत व पोलीस प्रशासनही आमच्यासोबत या ठिकाणी त्या व्यक्तीवर कारवाई करण्यासाठी सज्ज आहे. कोणीही अफवाचा बाजार पसरू नये एवढी मी विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.